नमस्कार मंडळी, मी खय असं ओळखा. तर आज आम्ही आलो होतो जीवनशाळेला भेट द्यायला आणि सोबत होते माझे मित्र गौरेश होडावडेकर आणि विशाल होडावडेकर आणि प्रसाददादा इथे होते. स्माईल देऊन आमचं सगळ्यांचं त्यांनी स्वागत केलं आणि त्यांच्या घरी विराजमान झालेली ही बाप्पांची शुद्ध मातीतली मूर्ती, कंदिलाच्या तेजामध्ये न्हावून निघालेली मूर्ती अतिशय सुंदर आणि नेत्रदीपकच वाटत होती. तसेच तुम्ही बघू शकता प्रसाददादांच्या संकल्पनेतून साकार झालेले मुख्य मूर्तीसोबत असलेले छोटे छोटे बाप्पा, जसे आपण लहानपणी बनवत होतो. लहानपणीच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. इथे आर्टिफिशियल तुम्हाला काही दिसणार नाही. अगदी माती सुद्धा बांधलेली होती, भाताच्या ओंब्याचं डेकोरेशन आणि आंबोलीचे टाळ. ग्रामीण जीवनातील जीवन पद्धती कशी जगावी आणि त्याच्या मागचं सायन्स हे तुम्ही प्रसाददादांच्या रीलमध्ये बघितलंच असेल. तर चला तर आता प्रसाददादांशी थोडंसं बोलूया. तर आपल्या सोबत आहे प्रसाद दादा आणि एक मी रील बनवली होती, अ, शुद्ध मातीचा गणपती पाहिजे, कारण ती आता काळाची गरज आहे. तर आता प्रसाद दादा आम्हाला त्याच्याबद्दल अजून सांगणार आहेत.
मातीच्या मूर्तीपेक्षा मातीची जीवनशैली जगणं गरजेचं आहे, कारण मातीची मूर्ती जी तुम्ही पुजता ती तुमची आई आहे आणि त्याच्यात तुम्ही शेती करणं आणि तरच तुम्हाला अधिकार आहे ती मूर्ती मातीची म्हणून पूजण्याचा. लाईफस्टाईल आर्टिफिशियल जगून उगाच नैसर्गिक गणपती सेलिब्रेट करण्यात त्याला काही अर्थ नसतो. तो एक प्रकारचा इव्हेंट असतो आणि त्याच्यातून तुम्हाला नॅचरलचा आनंद मिळतो, पण निसर्गाची त्याच्यामुळे हानीच होते, कारण तुम्ही सगळ्या गोष्टी विकत आणता नैसर्गिक, त्या सगळ्या काही ओरबाडून आणलेल्या असतात जगभरातून. आणि सगळे सगळ्यांनी जर मातीचे आयडॉल पूजायला लागले तर नक्की कोकणातली माती एकाच वेळी संपून जाईल.
बरोबर.
त्याच्यामुळे आता आपल्याला अशी जीवनशैली ॲक्सेप्ट करायला पाहिजे ज्याच्यातून आपण नैसर्गिक जीवन जगू शकू, तरच आपल्याला सण साजरे करायचे अधिकार आहेत. नाहीतर आपण जगतो एक मुंबईची लाईफस्टाईल आणि साजरा करतो गणपती कोकणातला, ह्याला काही अर्थ राहत नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मातीची जीवनशैली आणि मातीचा गणपती या दोन गोष्टी कोकणातल्या लोकांनी करायला हव्या.
हम्म.
तुका.
अगदी प्रसन्न वातावरण, गावातील एकदम जुन्या काळातलं वातावरण अनुभवायला मिळालं. आणि हे वातावरण अनुभवायचं असेल तर प्रसाददादांच्या जीवनशाळेला एकदा भेट द्यायलाच हवी. आज अकरावा दिवस बाप्पा आपल्या विसर्जनासाठी मार्गस्थ झाले. बाप्पांना निरोप द्यायला चालले आहेत. ढोल आहेत, ढोल घेऊन अगदी आनंदात जल्लोषात वाजवत मंडळी नदीकडे चालली आहे. तर कसा वाटला हा आमचा छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा.